जय जिजाऊ. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाचे मनपूर्वक आभार मानतो की आपण एका मॅसेजवर सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज आपल्याला पत्रकार परिषदेसाठी बोलवण्याचं कारण की दिनांक 15 तारखेला वाडी पुयड या गावामध्ये अतिशय निंदनीय घटना संबंधित अधिकाऱ्यांनी घडवली. त्या अनुषंगाने आजची प्रेस आहे. आज या प्रेससाठी आवर्जून उपस्थित असलेले छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेशजी मोरे, त्याचबरोबर स्वाभिमानी समाजाचे जिल्हाध्यक्ष तिरुपती पाटील भगनुरे, दुसरे जिल्हाध्यक्ष व गाववासी सदानंद पाटील पुयड हे सर्वजण या ठिकाणी आज पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आणि वाडी पुयडमध्ये 15 तारखेला रात्री 8-8:30च्या सुमारामध्ये स्थानिक त्या गावच्या ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून छत्रपती शिवरायांचा जे ध्वज आहे, त्यागाचं प्रतीक आहे भगवा, अख्ख्या जगाची अस्मिता असणारा भगवा पताक्याचं त्या ठिकाणी कापण्याचं काम संबंधित ग्रामसेवक व त्यांच्या सांगण्यावरून गावकऱ्यांनी काही जाणीवपूर्वक करून दोन समाजात कसा तेढ निर्माण होईल, दोन समाजात वाद कसा पेटल या दृष्टिकोनातून हे कृत्य संबंधित ग्रामविकास अधिकारी यांनी केलं आहे. तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी या उद्देशानं आम्ही आज वाडी पुयड गावातील हजारो नागरिक, माता भगिनी यांच्यासह जिल्हाधिकारी साहेब, CO, त्याचबरोबर तहसीलदार साहेब, SP साहेब या सर्वांना निवेदन देणार आहोत की संबंधित ग्रामसेवकांवरती निलंबनाची कारवाई करावी आणि ज्या व्यक्तीनं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अपमान केला, छत्रपती शिवरायांच्या झेंड्याचा कापायचं काम केलं रात्री उशिरा, त्या दोन्ही व्यक्तीवरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि ताबडतोब संबंधित ग्रामसेवकाचं निलंबन करून त्या गाववासियांना न्याय मिळवून द्यावा आणि जे जगातील सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्यात हे शासनाने लक्षात घेऊन तात्काळ निलंबन करावं. ज्या जागी झेंडा बसलेला आहे, ग्रामसेवकाचं म्हणणं आहे की कोणाच्या तरी प्लॉटमध्ये आहे, तर कोणाच्या प्लॉटमध्ये असेल तर त्यांनी त्या प्लॉटचा नमुना नंबर 8 नकाशा दाखवावा आणि ती प्लॉटिंग कधी पडलेली आहे, कारण का वाडी पुयड गावातील सर्व नागरिकांनी मिळून अनेक वर्षापूर्वी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा पताका लावलेला आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा गावकऱ्यांच्या वतीने पुतळा बसवण्यात आलेला आहे. ते अनेक वर्षापासून असताना देखील ग्रामसेवकांनी आणि तत्कालीन किंवा सध्याच्या सरपंचांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्लॉट टाकून गायरांच्या जागेत प्लॉट वाटप केलं असं आमच्या लक्षात आलेलं आहे. परंतु 1998 नंतर कुठलीही प्लॉटिंग पडली नाही किंवा कुठलंच काय नाही, पण 1998च्या नंतर त्या ठिकाणी 98 प्लॉट नंबरच्या नंतर 109पर्यंत प्लॉट कोणत्या आधारे टाकलेत, कोणत्या नकाशाच्या आधारे टाकलेत आणि कोणाची परमिशन घेतली हे ग्रामसेवक मॅडमनं आणि ग्रामसेवकांनी व्हिडिओ दाखवावं. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस गावातील लोकांच्या भावना दुखवण्याचं कृत्य करताना त्यांनी कोणाचा आदेश घेतला होता, आम्ही BDO साहेबांना बोललोत, तहसीलदार साहेबांना बोललोत, त्यांनी म्हणले की आम्ही कुठलाही आदेश दिला नाही. जाणीवपूर्वक ग्रामसेवक मॅडमनी सरपंचाला हाताशी धरून त्या ठिकाणी झेंडा आणि पुतळा हटवण्याचं काम करू लागले आणि सर्व गावकऱ्यांच्या भावना दुखण्याचं काम त्यांनी केलं आणि दोन समाजात टेट निर्माण करायचं प्रामुख्याने यांनी हे काय कृत्य केलं आहे. त्यामुळे कृत्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून निषेध नोंदवतो आणि येत्या 3 ते 4 दिवसात उच्चस्तरीय चौकशी करून ग्रामसेवकाला निलंबित नाही केल्यास आम्ही यापुढचं तीव्र आंदोलन करू. आज हजारो लोक घेऊन जाऊन आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत. त्या या माध्यमातून आज मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की असं कृत्य करण्याच्या पाठीमागचा हेतू काय याची देखील चौकशी केली पाहिजे आणि वाडी पुयड गावातील जे गायरान जागा आहे ते गायरान जागेची देखील मोजणी झाली पाहिजे. या ठिकाणी प्रामुख्याने हे देखील सांगतो, कारण गायरानच्या माध्यमातून अनेक वाद निर्माण होतात, दोन समाजात टेट निर्माण होते आणि कालचं जे कृत्य केलं आहे ग्रामसेवक मॅडमनी हे त्याच हेतूनं आणि त्या उद्देशाने त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा असो किंवा कुठल्याही महापुरुषांचा झेंडा किंवा कुठल्याही महापुरुषाचा पुतळा असो, हे कोणी अनधिकृत जरी बसला असेल तर त्याची समिती असते किंवा ज्या समाजाचा झेंडा आहे, ज्या समाजाची प्रतिमा आजकाल अलीकडल्या काळामध्ये या अधिकाऱ्यांनी काही राजकीय लोकांनी प्रत्येक महापुरुष वाटून दिलेत, हे दिलेले असताना देखील पुतळा किंवा झेंडा उतरत असताना असेल तर ज्या गावातील कोणी झेंडा रवला असेल ते मिटिंग दुपारी घ्यावी, कोण रवला बाबा ते काळा अनधिकृत आहे, पण अनधिकृत आहे तर कसा आहे हे देखील दाखवता आला पाहिजे. आता त्या ग्रामसेवक मॅडमचं म्हणणं आहे की हा प्लॉट नंबर जे आहे हा प्लॉट नंबर अमुक अमुक व्यक्तीच्या नावाने आहे, पण या व्यक्तीच्या नावाने लागला कसा याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि वाडी पुयड गावातील सर्व गायरान जागेची मोजणी होऊन जे जागा आता छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा आहे, स्मारक करायचा आहे, स्मारक आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी झेंडा आणि पताके आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही झेंड्याला हात लावता कामा नये. आणि स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आणि स्वराज्य हे कुठल्याही समाजाच्या वर अन्याय होत असेल तर धावून जाणारी संघटना, धावून जाणारा पक्ष आहे. त्यामुळं वैयक्तिक आम्ही एक मराठा समाज किंवा शिवाजी महाराज म्हणून नाही, कुठल्याही झेंड्याबाबत किंवा कुठल्याही पुतळ्याबाबत कोणी अवमानना करत असेल, इटामना करत असेल तर त्याला धडा शिकवायचं काम सर्व सामाजिक संघटना करत असते. त्याला.